आज हे सतीचं वाण त्याला नक्की समाज कुठल्या दृष्टिकोनातून बघतोय याविषयीचा विचार करण्याची देखील सवड आपल्याला मिळत नाही. त्याचं कारण असं की आजची पत्रकारिता ही गतिमान झालेली आणि ती गतिमान होण्याचं कारण असं की जी तांत्रिक क्रांती 1980 सालापासून प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, रेडिओ असेल, या सगळ्या माध्यमांमध्ये 1980 नंतर जी क्रांती होत गेली त्याचा परमोच्च बिंदू आज गाठलेला आहे. आणि आज पत्रकारिता आणि पत्रकारिता व्यवसाय, मी जाणीवपूर्वक व्यवसाय हा शब्द वापरतो, व्यवसाय हा एका ऐतिहासिक वळणावर पोहोचलेलो असताना आपण एका संघटनेच्या कार्यात सहभागी होत आहात याची जाणीव मी आजच्या या बैठकीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना करून देऊ इच्छितो. कोल्हापूर जिल्हा, शहर आणि सर्व पदाधिकारी यांचं सर्व सदस्यांच्या वतीनं, व्यक्तिगत माझ्या वतीनं आणि जिल्ह्यातल्याच नव्हे तर राज्यातल्या तमाम आपल्या संघटनेच्या सदस्याच्या वतीनं मी अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. या शुभेच्छा देत असताना काही मुद्दे आपल्याला स्पष्ट केले पाहिजेत की डिजिटल मीडियाची नोंदणी किंवा यूट्यूब चॅनल असेल, पोर्टल असेल, याला अजूनही पत्रकार म्हणून किंवा माध्यम म्हणून मान्यता मिळालेली नाही. त्याची नोंदणी होणं, जसं प्रिंट मीडियाला, इलेक्ट्रॉनिक मीडियाला RNI या यंत्रणेमार्फत नोंदणी केली जाते आणि ती नोंदणी ग्राह्य धरून त्यांना पत्रकार म्हणून, पत्रकारिता माध्यम समूह म्हणून काम करायला मान्यता मिळते. ती मान्यता शासन दरबारीही असते, समाजातही असते. तशा प्रकारची मान्यता आजही आपल्याला मिळालेली नाही. आपल्याला एकच गोष्ट यातली शासनालाही माहीत आहे, लोकप्रतिनिधींनाही माहीत आहे आणि समाजालाही माहीत आहे की हे माध्यम एवढं प्रभावी आहे की याच्यामध्ये जे जे येतं ते अगदी बांधावर पोचतं, अगदी खेड्यापाड्यातीलच नव्हे तर महानगरातील झोपडपट्ट्यांपर्यंत आणि उच्चभ्रूंच्या दिवाणखान्यांपर्यंत पोचतं आणि याचा प्रभाव खूप मोठा आहे, हे मात्र सर्वांनी मान्य केलेलं आहे. या पार्श्वभूमीवर आज आपण अशा वळणावर आहोत की आपण राज्य शासनाला पाठपुरावा करून सांगितलं की बाबा, पत्रकार म्हणून डिजिटल माध्यमांना मान्यता देत असताना आम्ही असं म्हणणार नाही की कुणीही उठेल, मोबाईल हातात घेईल, पत्रकारिता करेल आणि त्याला तुम्ही पत्रकार म्हणून मान्यता द्या. काहीतरी नियम ठरवा, काहीतरी धोरण ठरवा की ज्या पद्धतीनं मध्य प्रदेश सरकारनं त्यांचं डिजिटल मीडिया धोरण ठरवलं की त्या धोरणाच्या माध्यमातून तिथल्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना जाहिराती सुरू झाल्या, त्या जाहिरातींचे पैसे त्यांना मिळतात, त्याचे निकष ठरलेले आहेत. त्याच पद्धतीनं आम्हाला कायद्याची चौकट घाला, आम्हाला आमच्या जबाबदारीला नक्की कशा पद्धतीनं न्याय दिला पाहिजे हे सांगा आणि मग पत्रकार म्हणा. अशा प्रकारची भूमिका आपण शासनापुढं मांडलेली आहे. शासनानं त्याचा एक ड्राफ्ट, एक समिती तयार करून एक ड्राफ्टही तयार आहे आणि शासनाचं धोरण खरं तर शिंदे सरकार असतानाच हे महाराष्ट्राचं डिजिटल मीडिया धोरण जाहीर होईल अशी अपेक्षा होती. दुर्दैवानं ते झालं नाही, परंतु पत्रकारांसाठी महामंडळ याची घोषणा मात्र शिंदे सरकारनं केली. आपला त्यातही खूप मोठा पाठपुरावा शासन दरबारी होता. त्या महामंडळाचं काम, त्या महामंडळाच्या नियुक्त्या, ही सगळी प्रक्रिया भविष्यात सुरू होईल. परंतु डिजिटल माध्यमात काम करणाऱ्या माणसाला, भगिनीला सुरक्षितता, आर्थिक सुरक्षितता, पत्रकार म्हणून मान्यता आणि उदरनिर्वाहाचं साधन म्हणून या क्षेत्राकडं बघायचं की नाही याविषयीच्या प्रश्नाचं उत्तर हे डिजिटल मीडिया धोरण जाहीर झाल्यानंतरच आपल्याला मिळेल, अशा प्रकारची माझी वैयक्तिक भावना आहे. मला सांगायला अभिमान वाटतो की आपल्या महाबळेश्वर अधिवेशनानंतर कोल्हापुरात कन्हेरी मठात झालेल्या अधिवेशनात चंद्रकांत दादा पाटील प्रमुख पाहुणे म्हणून बोलत असताना त्यांनी एक अपेक्षा व्यक्त केली होती की पत्रकारांच्या मुलामुलींसाठी, पत्रकारांच्या कुटुंबासाठी, कुटुंबाचं आरोग्य आणि मुलामुलींचं करिअर याच्यासाठी तुमच्या संघटनेनं पुढाकार घेतला पाहिजे आणि त्याच्यासाठी स्वतंत्र प्रतिष्ठान तुम्ही स्थापन करा. त्या सगळ्या प्रक्रियेत जे काही मदत लागेल ती मी करेन, असं जाहीरपणे ते त्या अधिवेशनात आपण सगळेजण होतो, जाहीर केलं होतं. मला सांगायला अभिमान वाटतो की प्रतिबिंब प्रतिष्ठान हे माझ्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेलं आहे आणि त्याचं लॉन्चिंग लवकरच होईल. ज्या पद्धतीनं आज आपण खरं तर साम्राज्याचं खूप म्हणजे आपल्या घरातच असल्यामुळं अत्यंत छोट्या पद्धतीनं कौतुक केलं, परंतु या पुढच्या काळात जसं मराठे परिवाराचा साम्राज्य एका क्षेत्रात पुढं जाऊ पाहतोय, तर त्याला काय इन्फ्रास्ट्रक्चर देता येईल, अशा पद्धतीनं राज्यातल्या पत्रकारांचे, मग ते डिजिटल पत्रकार असो व कुठल्याही प्लॅटफॉर्मचा पत्रकार असो, प्रिंट असो, इलेक्ट्रॉनिक्स असो अथवा रेडिओ असो, यातल्या पत्रकारांच्या मुलामुलींसाठी, त्यांना त्यांच्या करिअरसाठी, त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि पत्रकारांच्या कुटुंबाच्या आरोग्यासंदर्भात महात्मा फुले योजना असेल किंवा ज्या समितीचा मी सदस्य आहे, शंकरराव चव्हाण पत्रकार कल्याण निधी असेल, या माध्यमातून मिळालेल्या मदतीनंतरही जर काही कमी पडत असेल तर हे प्रतिष्ठान त्यासाठी प्रतिबिंब.